दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सर्वत्र दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. निफाड येथे गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून जुने दैवत दत्त मंदिर येथे दत्त जयंती अगदी उत्साहात साजरी केली जाते. सालाबादाप्रमाणे याही वर्षी निफाड police स्टेशन येथे दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दत्त जयंती निमित्त महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते.
दत्त जयंतीच्या सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा. सालाबादप्रमाणे याही वर्षी निफाड police स्टेशनच्या माध्यमातून संपूर्ण गावामध्ये दत्त जयंतीच्या निमित्ताने प्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं असतं. आम्हाला जसं आठवतं लहानपासून लहानपणापासून अगदी लहानपणापासून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या या दत्ताच्या या अवताराच्या निमित्ताने सर्व भाविक भगवान श्री दत्त यांचा आशीर्वाद घेण्यासाठी या police स्टेशनच्या मंदिरामध्ये येतात आणि आशीर्वाद घेतात. आणि म्हणून या महाप्रसादाचं एक आगळं वेगळं आयोजन या Nashik जिल्ह्यातील या निफाड police स्टेशनमध्ये केलं जातं. जे जेही अधिकारी या ठिकाणी येतात अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी करतात. याही वेळेस आमचे मार्गदर्शक आदरणीय पी I साहेब महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा महाप्रसादाचं आयोजन केलं आणि म्हणून निफाडकरांच्या वतीनं साहेबांचंही मनापासून आम्ही आभार मानतो आणि सर्वांना भगवान श्री दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी निफाड police स्टेशनचे निरीक्षक Bapusaheb Mahajan, P S I Pathare, A P I Patil, police गोपनीय विलास बिडगर, police गोपनीय ज्ञानेश्वर सानप, police हवालदार राजू मनोहर, police हवालदार सांगळे, police हवालदार साळवे, police हवालदार सारंगधर, police हवालदार बारहाते, मुकुंद होळकर, मधुकर शेलार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच Nashik च्या सातपूर police ठाण्यात दत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सातपूर कॉलनीतील प्रसिद्ध गौराई भजनी मंडळाचा दत्त जन्मावर आधारित भव्य भजन संध्या कार्यक्रम देखील आयोजित केला होता. यावेळी सातपूर police ठाण्याच्या विविध police अधिकाऱ्यांनी दर्शनाचा लाभ घेतला असून सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व भाविकांनी देखील दर्शन तसेच महाप्रसादाचा लाभ घेतलाय.
आजचा श्री गुरुदेव दत्त महाराजांची आजची ही जयंती आणि सातपूरकरांचा उत्साह, तसेच आमचे police ठाण्याचे सर्व अंमलदार आणि अधिकारी यांचा उत्साह, भजनी मंडळ, महिला मंडळ यांचं बहुराय भजनी मंडळ यांचा उत्साह म्हणजे सर्वांना ह्यांना बघून सर्वांचा द्विगुणित झालेला आहे उत्साह. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की काही ठिकाणी मंदिर असतात, त्या ठिकाणी आरती होत नाही वगैरे काही नसतंय, परंतु हा जो उत्साह आहे याला गावकऱ्यांचा जो सहकार्य मिळतं, भजनी मंडळांचं सहकार्य मिळतं आणि अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि हे police स्टेशन नसून आपल्या तक्रारी सोडवण्याचं किंवा या ठिकाणी जे काही तुमच्या तक्रारी असतात त्या सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे आणि आम्ही जे काही कार्य करत असतो ते सर्व आपल्या सहकार्यानेच करत असतो. तरी या ठिकाणी आजचा जो हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे दत्त जयंतीचा, या निमित्ताने मी सर्व भाविक मंडळींना, सर्व भजनी मंडळींना, सर्व सातपूरकर वासियांना तसेच पत्रकार बांधवांना देखील मी या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्ता यावे हो यावे आम्हाला दर्शन द्यावे, अशा जयघोषात दत्त जन्मोत्सवाचा पाळणा करत भजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. याचबरोबर चांदवड येथे दिनांक एकोणवीस डिसेंबर पासून सत्तावीस डिसेंबर पर्यंत दिंडोरी प्रणित चांदवड श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात विविध कार्यक्रम करून दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सोहळा पार पडला असून दत्त जन्म सोहळा देखील साजरा करण्यात आला.
श्री स्वामी समर्थ. चांदवड येथे स्वामी समर्थ केंद्रामध्ये दत्त जयंतीनिमित्त हा सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. येथे सात दिवस अखंड पारायण करण्यात आले. वीणावादन, दुर्गा सप्तशती वाचन, श्री स्वामी समर्थ वाचन अशी सेवा करण्यात आली आणि आज भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. भंडाऱ्याच्या कार्यक्रमाने या उत्सवाची सांगता झाली. श्री स्वामी समर्थ.
या सप्ताहामध्ये पुण्याह वाचन व नऊ मंडळांचे मांडणी करून श्री गणेश याग, गीता याग, श्री स्वामी समर्थ याग, चंडी याग, रुद्रयाग करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाची सांगता होऊन स्थापित देवता पूजन, बलिपूजन, पूर्णाहुती, वासोर्धरा, श्रेयदान, यजमान, अभिषेक, विभूती धारण, परिस्तरण, परिसमोहन व पर्युक्षण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व आबालवृद्ध, महिला व पुरुष सेवेकऱ्यांनी आपला अनमोल सहभाग नोंदवला. योगेश कर्डिलेसह परमेश्वर आंधळे व आनंद बडोदे, दक्ष न्यूज, निफाड, सातपूर, चांदवड.